कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर आपणासमोर याप्रमाणे स्क्रीन येते. या स्क्रीनलाच डेस्कटॉप असे म्हणतात. या डेस्कटॉपच्या डाव्या बाजूला my documents, my computer, my network places, recycle bin, Internet Explorer हे जे छोटे छोटे चित्र आपणासमोर दिसत आहेत, या चित्रांच्या खाली जे नावं दिलेले आहेत यांना आयकॉन्स असे म्हणतात. याच डेस्कटॉपवर हे जे निसर्ग चित्र लावलेलं आहे या निसर्ग चित्राला वॉलपेपर असे म्हणतात. या वॉलपेपरच्या खाली ही जी आडवी पट्टी दिसत आहे हिला टास्क बार म्हणतात. या टास्क बारच्या डाव्या बाजूला हे स्टार्टचं बटन आहे. त्याचबरोबर ही जी छोटी छोटी चित्र दिसत आहेत इथून सुद्धा आपण काही प्रोग्राम सुरू करू शकतो. उदाहरणार्थ इंटरनेट जर पाहायचा असेल तर इंटरनेट एक्सप्लोररचा प्रोग्राम आपण इथून पण सुरू करू शकतो. यांना क्विक लॉन्च आयकॉन्स असे म्हणतात. त्यावर क्लिक करून आपण तो प्रोग्राम सुरू करू शकतो. इकडे उजव्या भागामध्ये हे आपल्याला घड्याळ दिसतंय. घड्याळाच्या शेजारी हे व्हॉल्यूम कंट्रोल आहे. इंटरनेटचं कनेक्शन झालेलं आपल्याला इथंच दिसतं. व्हॉल्यूम कंट्रोलवर क्लिक करून आपण कॉम्प्युटरचा आवाज कमी जास्त करू शकतो. घड्याळ पाहून आपण किती वाजले ते पाहू शकतो. ह्या भागाला नोटिफिकेशन एरिया असे म्हणतात. आणि याच्यामध्ये हे जे घड्याळ, हे व्हॉल्यूम कंट्रोल, अजून हे जे छोटे छोटे चित्र आपणासमोर दिलेले आहेत यांना इंडिकेटर्स असे म्हणतात. कम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर आपणासमोर साधारणतः अशी स्क्रीन येते. या स्क्रीनलाच डेस्कटॉप असे म्हणतात. हे जे निसर्गचित्र आपणासमोर लावलेले दिसत आहे यालाच वॉलपेपर असे म्हणतात. आपल्याला आवडेल त्याप्रमाणे कोणतेही चित्र आपण या ठिकाणी लावू शकतो. याच डेस्कटॉपवर डाव्या बाजूला हे जे छोटे छोटे चित्र दिसत आहेत आणि त्याच्या खाली जी नावं आहेत अशा ह्या छोट्या चित्रांना आयकॉन्स असे म्हणतात. याच डेस्कटॉपच्या खालच्या बाजूस ही जी आडवी पट्टी दिसत आहे हिला टास्कबार असे म्हणतात. या टास्कबारच्या डाव्या बाजूस हे स्टार्टचे बटन आहे. यावर क्लिक करून आपण हवा तो प्रोग्राम सुरू करू शकतो. आलेली लिस्ट जर कॅन्सल करायची असेल तर फक्त बाजूला येऊन एकदा क्लिक करावे लागेल.
या स्टार्ट बटनच्या शेजारी काही प्रोग्रामचे शॉर्टकट्स आहेत. यांना क्विक लॉन्च बटन्स असे म्हणतात. या टास्कबारवर सुरू असलेल्या प्रोग्राम्सची नावं दिसत असतात. उदाहरणार्थ जर आपण पेंटचा प्रोग्राम सुरू केला, start, programs, accessories, paint brush, पेंटचा programme जर सुरू केला तर त्याचे नाव इथे टास्कबारवर आपणास दिसू शकते. टास्क म्हणजे हाती घेतलेलं काम. विंडोजमधले सुरू केलेले सर्व प्रोग्राम्सची नावं या टास्कबारवर दिसतात. येथेच राईट क्लिक करून आपण तो प्रोग्राम बंद देखील करू शकतो. या टास्कबारच्या उजव्या भागाला नोटिफिकेशन एरिया असे म्हणतात. या नोटिफिकेशन एरियामध्ये हे जे घड्याळ आपणास दिसत आहे, घड्याळ, हा व्हॉल्यूम कंट्रोल आणि इतर काही विविध कंट्रोल्स आपणास दिसत आहेत, यांना इंडिकेटर्स असे म्हणतात. स्क्रीनवर दिसणारा हा वॉलपेपर जर आपल्याला बदलायचा असेल, स्क्रीनवर दिसणारा हा वॉलपेपर जर आपणास बदलायचा असेल तर डेस्कटॉपवर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर प्रॉपर्टीजला क्लिक करा. या प्रॉपर्टीजमध्ये डेस्कटॉप नावाचा एक टॅब आहे. या डेस्कटॉपच्या टॅबला क्लिक करून या बॅकग्राऊंडमधील जे काही विविध नावं आपल्याला दिसत आहे त्या प्रत्येक नावाला क्लिक करून पहा. हे पहा, ज्या ज्या फाईलच्या नावांना आपण क्लिक करत आहोत त्यांचे प्रिव्ह्यू आपणास या छोट्या चित्रामध्ये दिसत आहेत. यातील जे चित्र आपणास बॅकग्राऊंड म्हणून सेट करायचं असेल त्या चित्रावर क्लिक करून ॲप्लाय म्हणावं लागेल. पहा, सेम हे फायरफॉक्सचं चित्र आपल्या डेस्कटॉपवर सेट झालेलं आहे. चित्र सेट झाल्यानंतर ओके करा. डेस्कटॉप बदलेल. डेस्कटॉपचं जे बॅकग्राऊंड आहे ते बदललेलं आहे. अल्फा कम्प्युटर्सच्या सेल्फ लर्निंग सिस्टममध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
आता आपण विंडोजबद्दल अधिक माहिती घेऊया. विंडोजमध्ये प्रोग्राम सुरू कसा करायचा याबद्दल काही माहिती घेऊ. यासाठी सर्वप्रथम स्टार्टला क्लिक करा, त्यानंतर प्रोग्राम्सवर या. कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल केलेले प्रोग्राम्सची यादी इथे आपणासमोर दिसत आहे. यापैकी हवा तो प्रोग्राम आपण चालू करू शकतो. उदाहरणार्थ ॲक्सेसरीज या मेनूतील कॅल्क्युलेटर हा प्रोग्राम जर चालू करायचा असेल तर कॅल्क्युलेटरवर फक्त क्लिक करावा लागेल. पहा, आपणासमोर कॅल्क्युलेटर हा प्रोग्राम सुरू झाला. सुरू झालेला कोणताही प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर ही जी फुली दिसत आहे या फुलीवर क्लिक करावं लागेल. अगदी त्याचप्रमाणे दुसरा कोणताही प्रोग्राम आपण सुरू करू शकतो. स्टार्ट, प्रोग्राम्स, ॲक्सेसरीज, ॲक्सेसरीजमधील नोटपॅड. पहा, नोटपॅडचा प्रोग्राम सुरू झाला. हा नोटपॅडचा प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर यालाही तीच पद्धत आहे. फुलीवर जा आणि क्लोज या बटनावरती क्लिक करा. हे जे आयकॉन्स आपल्यासमोर दिसत आहेत हे आयकॉन्स सुद्धा आपण उघडून पाहू शकतो. हा आहे माय कॉम्प्युटरचा आयकॉन. आपल्या कॉम्प्युटरच्या ज्या मेमरीज आहेत, hard disk, CD, pen drive यामध्ये असणारी माहिती आपण या माय कॉम्प्युटरला उघडून पाहू शकतो. आयकॉन्स जर उघडायचे असतील तर त्या आयकॉनवरती डबल क्लिक करावं लागेल. माऊस पॉइंटर त्यावर न्यायचा आणि माऊसने त्यावरती डबल क्लिक करायचं. पहा, माय कॉम्प्युटरचा प्रोग्राम उघडला गेलाय. आणखी एक पद्धत आहे. डबल क्लिक जर करता येत नसेल तर आधी सिंगल क्लिक करा, तो प्रोग्राम, तो आयकॉन सिलेक्ट होईल आणि त्यानंतर एंटर करा. अशा रीतीने विंडोजमध्ये इन्स्टॉल केलेले कोणतेही प्रोग्राम्स आपण सुरू करू शकतो. पद्धत सगळ्यांना सारखीच आहे. स्टार्टला क्लिक करा, प्रोग्राम्समध्ये जा, यादीमधील जो प्रोग्राम दिसत आहे यापैकी जो प्रोग्राम तुम्हाला सुरू करायचा असेल त्या प्रोग्रामवरती जा आणि फक्त त्यावरती क्लिक करा. सदरील प्रोग्राम तुमच्यासमोर सुरू होईल.
नमस्कार. आता आपण विंडोजच्या मिनिमाइज, मॅक्झिमाइज या संकल्पनांबद्दल माहिती घेऊ. यासाठी आधी आपणास विंडोजमधील एखादा छोटा प्रोग्राम सुरू करावा लागेल. त्यासाठी स्टार्टला क्लिक करू, त्यानंतर प्रोग्राम्सवर जाऊ, ॲक्सेसरीजमधील पेंटब्रश हा प्रोग्राम सुरू करू. आपणासमोर पेंटब्रश हा प्रोग्राम सुरू झालेला आहे. या पेंटब्रश या प्रोग्राममध्ये उजवीकडील वरच्या कोपऱ्यामध्ये एकूण 4 बटणं आहेत. दिसताना इथे 3च दिसत आहेत, पण प्रत्यक्षात येथे 4 बटन्स आहेत, ज्यापैकी डावीकडील हे जे बटन आहे हे मिनिमाइजचं आहे. यावर क्लिक केलं असता प्रोग्राम मिनिमाइज होतो. मिनिमाइज म्हणजेच प्रोग्राम छोटा होऊन या ठिकाणी चौकटीवर येऊन बसतो. ही जी खालची आडवी पट्टी आहे हिला टास्कबार असे म्हणतात. विंडोजमध्ये सुरू असलेल्या प्रोग्राम्सची नावं या टास्कबारवरती दिसतात. आता पहा, आपल्या या ठिकाणी हा पेंटचा प्रोग्राम एक सुरू आहे, त्यानंतर पॉवर पॉइंटचा एक प्रोग्राम सुरू आहे. प्रोग्राम जर मोठा करायचा असेल, परत हा लहान केलेला प्रोग्राम जर मोठा करायचा असेल तर एकदम साधी पद्धत आहे, फक्त या नावावरती क्लिक करावं लागेल, प्रोग्राम मोठा होऊन जाईल. या मिनिमाइजच्या शेजारीच हे रिस्टोअरचं बटन आहे. रिस्टोअरला क्लिक केल्यानंतर प्रोग्रामची विंडो अशा छोट्या स्वरूपात आपणासमोर येईल. या रिस्टोअरच्या बटनाच्या जागीच आता मॅक्झिमाइज हे बटन आलेलं आहे. परत याला क्लिक केलं असता विंडो मोठी होऊन जाईल, मॅक्झिमाइज होऊन जाईल. विंडो रिस्टोअर कंडिशन मध्ये असताना या विंडोला आपणास हलवता येऊ शकतं. यासाठी या टायटल बारवर, विंडोच्या या सर्वात वरच्या पट्टीवर माऊसचा बाण दाबून धरून, माऊसचे जे लेफ्ट क्लिक आहे ते दाबून धरून माऊस हलवावा लागेल.
आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपणास ही विंडो पाहिजे असेल त्या ठिकाणी माऊसचे बटन सोडून द्यावं लागेल. विंडो हलवली जाईल. त्याचबरोबर या विंडोचा आकार सुद्धा आपण बदलू शकतो. यासाठी त्याच्या बॉर्डरवर माऊस पॉइंटर नेऊन ज्यावेळेस बाणाच्या आकारामध्ये बदल होईल त्यावेळेस माऊसचे बटन दाबून धरून जर हलवले असता ही विंडो आकाराने मोठी किंवा लहान, तसंच उंचीला कमी किंवा उंचीला जास्त करता येऊ शकते. विंडोचा आकार कमी जास्त करणं किंवा विंडो एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवणं हे फक्त रिस्टोअर कंडिशन मध्येच होऊ शकतं. ज्यावेळेस विंडो मॅक्झिमाइज असेल त्यावेळेस विंडोचा आकार हा पूर्णतः मोठा झालेला असतो, अशा वेळेस तिला लहान नाही करता येत. त्याचबरोबर या विंडोला हलवता देखील येणार नाही. विंडोला जर हलवायचा असेल किंवा त्याचा आकार कमी जास्त करायचा असेल तर विंडो रिस्टोअर कंडिशनमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. पहा, याच वेळेस विंडोला हलवता येऊ शकतं आणि तिचा आकार पण कमी जास्त करता येऊ शकतो. हेच कार्य कीबोर्डवर देखील केलं जाऊ शकतं. कीबोर्डवर करण्यासाठी कीबोर्डवर स्पेसबारच्या शेजारी अल्टर नावाचं बटन आहे. हे अल्टर नावाचं बटन आधी दाबून धरा. अल्टर नावाचं बटन दाबून धरल्यानंतर स्पेसबारचं बटन एकदाच दाबा. आपल्यासमोर हा जो कंट्रोल मेनू बॉक्स आहे हा कंट्रोल मेनू बॉक्स इथं ओपन झालेला आहे. आता अल्टरचे बटन सोडून द्या. यामध्ये आलेली ही जी यादी आहे या यादीमधील हवी ती कमांड तुम्ही घेऊ शकता. यासाठी ॲरो कीनी पाहिजे त्या कमांडवर यावं लागेल. या पद्धतीने सध्याची विंडो ही रिस्टोअर कंडिशनमध्ये आहे, म्हणून पहा रिस्टोअर ची जी आज्ञा आहे ती फिकट रंगामध्ये आलेली आहे. आता आपल्याला पर्याय असा आहे की या कंडिशन मधून आपण एकतर मिनिमाइज करू शकतो किंवा मॅक्झिमाइज करू शकतो. जर मिनिमाइज केलं तर विंडो छोटी होऊन, मिनिमाइज जर केलं तर विंडो छोटी होऊन इथं टास्कबारवर येऊन बसेल आणि जर मॅक्झिमाइज केलं तर विंडो पूर्णतः मोठी होईल.
मॅक्झिमाइज करू. आता परत जर रिस्टोअर करायचं असेल तर अल्टरचे बटन दाबून धरा आणि स्पेस बार दाबा. इथे मिनिमाइज ही कमांड दिसतेय, ती कमांड देऊन या कमांडवर आल्यानंतर कीबोर्डवरील एंटरचे बटन दाबा. पेंटचा प्रोग्राम या ठिकाणी मिनिमाइज झालेला आहे. याला परत मोठं करण्यासाठी एक तर त्यावर क्लिक करा किंवा अल्टरचे बटन दाबून धरा आणि कीबोर्डवरील टॅबचे बटन दाबा. तुमच्या समोर या पद्धतीने चौकट येईल. पेंटच्या प्रोग्रामवर जेव्हा चौकट असेल तेव्हा अल्टरचे बटन सोडून द्या. कीबोर्डवर देखील आपणास मिनिमाइज करता येऊ शकतं, मॅक्झिमाइज करता येऊ शकतं. त्याचप्रमाणे साईज पण बदलता येते, पण साईज बदलण्यासाठी आधी आपणास रिस्टोअर करावं लागेल. अल्टर स्पेस बार रिस्टोअर आणि एंटर. ही जी विंडो आहे ही विंडो छोटी झालेली आहे. आता हिची साईज बदलण्यासाठी परत अल्टर आणि स्पेस बार, त्यानंतर साईज या कमांडवर येऊन एंटरचे बटन दाबा. आता उजवीकडील ॲरो की किंवा खालची ॲरो की दाबून तुम्ही आकार वाढवत नेऊ शकता किंवा दुसरी ॲरो की दाबून आकार कमी देखील करू शकता. आकार जेवढा वाढवायचा आहे तेवढा ॲरो कीनी वाढवा आणि एंटर करा. तसेच ही विंडो जर हलवायची असेल, तिची जागा जर बदलायची असेल तर अल्टरचे बटन परत दाबा, परत स्पेस बार दाबा, त्यानंतर मूव्ह MOVE move ही कमांडवरती या कमांडवर येऊन एंटर करा. आता ॲरो कीचा वापर करा. चारी दिशांच्या ॲरो कीजचा वापर करून तुम्ही हव्या त्या दिशेला या विंडोला नेऊ शकता. पाहिजे त्या दिशेला नेऊन एंटर करा. पहा, विंडोची जागा बदललेली आहे. या प्रोग्रामला परत मॅक्झिमाइज करण्यासाठी क्लोजच्या शेजारी असणारे हे जे मॅक्झिमाइजचं बटन आहे या मॅक्झिमाइजच्या बटनाला तुम्हाला क्लिक करावं लागेल.